हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर काल झालेला आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेला गावाकडे बेंदूर असं बोललं जातं. तर बेंदूर झाल्याच्या दुसऱ्या दिवशी कर तळण्याची पद्धत आहे. तर ते कर म्हणजे म्हणजे असं करंजी तळणे, इकडे आपण थालीपीठं बोलतो पण गावाला धपाटे असं बोलतात. तर मी धपाटे बनवणार आहे. चा व्हिडिओ पूर्ण बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो हे बघा, मी मेन इथं बाजरीचे पीठ घेतले, बाजरीच्या पिठाचे बनवणार आहे. ते बाजरीच्या पिठाचे खायला एकदम छान लागतात. तुम्ही बाजरीच्या पिठामध्ये तांदळाचं, नॉर्मल गव्हाचं, परत बेसन पीठ मिसळायचंच आहे कंपल्सरी, थोडं थोडं करून मिसळायचं आहे. आणि त्यासाठी एवढं पीठ 2-3 प्रकारचे पीठ घेतलेले आहेत मी. ते कोथिंबीर घेतलेले आहे, मिरची आणि लसूण मिक्सरला लावून बारीक करायचे आहे. आणि इकडे पांढरे तीळ कंपल्सरी आहे, ते छान लागतं तिळामुळे. जिरे घेतलेले आहेत, हळद घेतलेले आहे, थोडंसं ओवा घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर बघा हे सगळं तुम्ही असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. कोथिंबीर वगैरे सर्वच टाकून घेतलेलं आहे. बघा पीठ तुम्ही असं सगळीकडे असं लावून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी सैलसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त असं घट्ट पीठ नाही मळायचं, मग ते धपाटे थापताना आपल्याला पटापटा असं रुंदत नाही आहे. त्याच्यामुळे असं थोडंसं सैलसर असं पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. हे बघा, हे पळपुटावर थापणार आहे. हे बघा, तुम्ही प्लास्टिकचा कागदही घेऊ शकता किंवा रुमाल घ्यायचा. मी रुमाल घेते आणि असा गोळा करून घ्यायचं, थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि असं ह्या पद्धतीने असं आपल्या बोटाने असं तुम्ही थापून घ्यायचं आहे. त्याला मधून असे दोन तीन दोन तीनशे असे छिद्र पाडायचे आहेत. असं तेल सुटलं आहे, छिद्रामधून पण थोडं थोडंसं असं तेल टाकायचं. चला अशा पद्धतीने सर्व धपाटे करून घ्या, करून घ्यायचे. सॉरी.